सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
Ratnagiri मध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि एकूणच मोठ्या संख्येनं महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे आहेत ते Ratnagiri मध्ये दाखल झालेत. आपण पाहतोय माझ्या सोबतीनं या ठिकाणी आहेत sindhudurg चे तिन्ही माजी आमदार, अर्थात अमर अकबर अँथनी. <laughs> सुरुवातीला मी जातोय तो जठार साहेबांकडे.
गणपती बाप्पा.
जठार साहेब, आज खरं तर आपला वाढदिवस देखील आहे.
अच्छा, मैं अमर हूँ, मैं अमर हूँ.
<laughs> आपला वाढदिवस देखील आहे, शुभेच्छा आपल्याला.
Yes, thank you.
आपण या ठिकाणी राणेंच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येनं सर्वजण आला, काय सांगाल, किती उत्सुक?
खूप उत्सुक आहोत. आज मला वाटते एक 20-25 हजार लोक या ठिकाणी येतील आणि 2-2.5 लाखाच्या मताने भारतीय जनता पक्षाचं कमळ राणे साहेब आमचे संसदेत पोचतील, एवढा आत्मविश्वास मला वाटते आलेल्या सगळ्या लोकांच्या मध्ये आहे. येस.
खरं तर आत्मविश्वास मोठ्या संख्येनं सर्वांमध्ये भरलाय, जठार साहेब सांगतायत. राजन तेली साहेब, काय सांगाल, काय शब्दामध्ये, किती उत्सुक आहात राणे साहेब आज उमेदवारी अर्ज दाखल करतात?
अकबर
आज महायुतीतर्फे आदरणीय नारायण राणे साहेब यांची उमेदवारी जाहीर झाली आहे आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाला एवढा आनंद आहे की कमळ निशाणावर पहिल्यांदाच ही लोकसभा लढवायला मिळते आणि म्हणून भारतीय जनता पक्ष खूप इच्छुक आहे.
महायुतीचा
आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचं जसं जठार साहेब बोलले तर किमान 2 ते 2.5 लाखाचं मताधिक्य या ठिकाणी घेणार, अशाच प्रकारची गर्दी आज sindhudurg Ratnagiri तून बरेच कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत.
खरं तर माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे देखील आहेत.
अँथनी गोन्साल्विस, अँथनी गोन्साल्विस.
गोगटे साहेब, काय
हां, जठार साहेबांनी केलेलं आहे वर्णन, पण मला एवढंच सांगायचं आहे की आमची तयारी लोकसभेची एक वर्षभर चालू आहे. भारतीय जनता पार्टी लढणार म्हणून आणि प्रत्येक बूथ जिंकायची तयारी आमची आहे sindhudurgमध्ये. आता जोडीला महायुतीतले आमचे दुसरे महत्त्वाचे भागीदार शिवसेना आलेली आहे आणि त्यामुळे Ratnagiri आणि sindhudurg या दोन्ही ठिकाणी प्रत्येक बूथ जिंकू आणि त्यामुळे प्रचंड मतांनी नारायणराव विजयी होतील असा आत्मविश्वास.
खरं तर
कोकणातल्या अमर अकबर अँथनीनी म्हणजे सर्व धर्मीयातल्या लोकांनी, बरोबर आहे ना, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्यांनी, सगळ्या जातीच्या पातीच्या लोकांनी ठरवलं आहे आम्हाला सक्रिय नारायणराव राणे साहेब हवेत, आम्हाला निष्क्रिय विनायक राऊत नको. एकमुखाने ठरवलंय आम्हाला या Ratnagiri मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या देणाऱ्या राहुल गांधीला मत देणारे विनायक राऊत आम्हाला हवेत नारायणराव राणे साहेब. लक्षात आलं अमर अकबर अँथनीने काय ठरवलंय? लोकांची इच्छा आहे. आता फक्त कमळावर त्या ठिकाणी आम्ही 2.5 लाख मताने जिंकून येणार आहे. साईनाथ महाराज की.
राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.